नमस्कार मित्रांनो, मनोविज्ञानानुसार मुलं त्यांच्यापेक्षा सुंदर मुली पसंत करतात. त्यांना त्यांच्यापेक्षा सुंदरच मुली आवडतात. पण या उलट मुलींचं आहे. मुलींना अशी मुलं आवडतात ज्याच्याजवळ खूप सारा पैसा आहे, जो तिचे स्वप्न पूर्ण करू शकतो. सायकोलॉजी सांगते, जर आपण कोणाविषयी जास्त विचार करतो तेवढंच जास्त आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो आणि समोरचा व्यक्ती पण आपल्याविषयी विचार करतो. सायकोलॉजीनुसार जो व्यक्ती कोणाला मनापासून लाईक करत असेल तर समोरचा त्याची कदर करत नाही तेव्हा विश्वास ठेवा, समोरचा पण एखाद्याच्या प्रेमासाठी तो तेवढाच तरसेल जेवढं तुम्ही त्याच्यासाठी कदर केली नाही. सायकोलॉजीनुसार कधी एका व्यक्तीवर दोन वेळा प्रेम करू नका, कारण दुसऱ्यांदा तुम्ही त्याच्या आठवणीवरती प्रेम करता, त्याच्यावरती नाही. मनोविज्ञान सांगतं की जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीची खूप सवय होऊन जाते आणि त्याच्याबरोबर आपलं बोलणं होत नाही तेव्हा पूर्ण आयुष्य आपलं बेकार गेल्यासारखं वाटू लागतं. मनोविज्ञानानुसार कोणतीही व्यक्ती कायम व्यस्त नसते. हे फक्त त्यावर डिपेंड करतं की तुम्ही त्या व्यक्तीसाठी किती इम्पॉर्टंट आहे. जेव्हा कोणी कोणाच्या प्रेमात पडतं तेव्हा सारखं सारखं नजरेचे वार होत राहतात, काही ना काही बहाण्याने एकमेकांना पाहतात. जर कोणी बराच वेळ सारखं सारखं तुमच्याकडे पाहत असेल तर तो व्यक्ती तुम्हाला पसंत करतो किंवा त्याला तुमच्याशी काहीतरी बोलायचं असतं. जर तुम्हाला झोपण्या अगोदर विचार करण्याची सवय आहे तर तुम्ही जसं की आज काय झालं, उद्या काय होईल, तर हां, तुम्ही जिनियस असल्याचा हा संकेत आहे आणि तुम्ही सामान्य लोकांपेक्षा वेगळे आहात. सामान्य लोक अंथरुणावर पडतात, झोपी जातात. याउलट जिनियस लोकांचं दिमाग प्रत्येक वेळी चालू राहतं. मनोविज्ञानानुसार हळूहळू तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडता, त्यांच्यासोबत तुम्ही खूप वेळ घालवता. जसं की कोणी साथीदार, विद्यार्थी, सहकर्मी लोक एक दुसऱ्यासोबत जेवढा जास्त वेळ घालवतात तेवढंच एक दुसऱ्याकडे जास्त आकर्षित होतात. सायकोलॉजीनुसार जो व्यक्ती तुमच्याजवळ येऊन दुसऱ्यांना वाईट बोलतो तेव्हा विश्वास ठेवा, तो दुसऱ्यांकडे जाऊन तुमच्याविषयी पण वाईटच बोलणार. मनोविज्ञानानुसार जर एखादा व्यक्ती तुमची तुमच्या आठवणीत रडत असेल किंवा तुमच्यामुळे तो रडत असेल तर समजून जा तुम्ही पण समाधानाने नाही राहू शकत, कारण रडण्याची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोचते, ज्यामुळे तुम्ही समाधानी राहणार नाही. म्हणून समोरचा कद समोरच्याचं कधी कोणाचं तुम्ही रडण्याचं कारण बनू नका. जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल की ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता तो तुमची आठवण काढतो का, तर नाही तेव्हा त्याच्यापासून थोडे दिवस लांब राहा. तेव्हाच तुम्हाला समजून जाईल की तो तुमची किती काळजी घेतो आणि तुमच तुमच्यावरती किती प्रेम करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका.